चाल सार्थक, चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. कालच पुण्यावरून आलोय, आता शेतात आलो आणि शेतात येऊन आपण हा जो काही मागे बघू शकता तुम्ही गोठा, याला आज मेन आपल्याला काम करायचं आहे, याला टोटल आपल्याला कलर मारायचा आहे. आता कलरसाठी आपण प्रायमर घेऊन आलोय, कारण प्रायमर याच्यावरती जर तुम्ही डायरेक्ट कलर मारला तर याच्यावरती कलर बसणार नाही. त्यामुळे आपल्याला आता याच्यावरती आधी प्रायमर मारायला लागेल. जवळजवळ 10 किलो प्रायमर आणि 10 लिटर प्रायमर आणि 4 लिटर थिनर घेऊन आलो त्याच्यामध्ये मिक्स करायला. आता याचं काम आपणच करणार, म्हणजे तुमचा मित्र तुमचा भाऊ तोच करणार आहे. कारण मागच्या वेळेला एका कलरवाल्याला कॉन्ट्रॅक्ट दिला होता, <laughs> त्याने जवळजवळ 4 लिटर कलर एवढ्या एवढ्या पत्र्यांमध्ये संपवला होता, म्हणजे 3 ते 4 पत्र्यांमध्ये संपवला होता. त्यामुळे मी असं ठरवलं की एक मशीन घेऊन येऊया आणि मशीननी स्वतः ट्राय करू, जर जमलं तर ठीक आहे, नाहीतर मग कलरवाल्याला सांगता येईल. पण त्यासाठी आता मग सुरुवातीला 10 लिटर मी प्रायमर आणलं. आता प्रायमर याच्यावरती मारू, आता सध्या नाही मारणार कारण ऊन खूप आहे, संध्याकाळच्या वेळेला मारणार. पण तुम्हाला मी ती मशीन आणि प्रायमर दाखवून देतो, म्हणजे तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल. जर तुम्हाला पुढे चालून काही कधी मारायचं काम पडलं तर ते तुम्ही मारू शकता. आता त्याआधी मशीन दाखवण्याआधी तुम्हाला हा आमचा गोठा दाखवतो. टोटल काम कंप्लीट झालेलं आहे. आता याचा डिटेल एक व्हिडिओ आपण बनवणार. आता डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व सांगेल की याचा ऑलमोस्ट खर्च किती आला किंवा तुम्हाला काय काय करायचं काम पडलं याच्यामध्ये. पण तुम्ही हा एक ओव्हरव्ह्यू घेऊन ठेवू शकता या गोष्टीचा. आता जी मशीन आहे हे बघा, याच्यामध्ये प्रायमर आपलं, याच्यामध्ये जवळजवळ 10 लिटर प्रायमर आहे, हे थिनर आहे, हे आपण घेऊन आलोय आणि मशीन आतमध्ये आहे. तर मशीन मी तुम्हाला नंतर दाखवतो. जी की एशियन पेंटची मशीन आहे ती ऑलमोस्ट मला कॉस्ट पडली त्याची जवळजवळ 1700 ते 1800 रुपयापर्यंत. आणि तुम्ही त्याच्यामध्ये 1 लिटरपर्यंत कलर फिलअप करू शकता. 1 लिटरपर्यंत कलर फिलअप करायचा, त्याच्यामध्ये थोडंसं थिनर मिक्स करायचं आणि मग ते मशीननी तुमच्या इलेक्ट्रिसिटी तुम्हाला पॉवर द्यायला लागते, इलेक्ट्रिसिटीनी तुमच्या पत्र्यावरती म्हणा किंवा या टाईपच्या लोखंडावरती तुम्ही मारू शकता, किंवा इव्हन दो तुम्ही वॉलवरती पण मारू शकता. हे जे वॉल आहे ना तुमचं, याच्यावरती पण मारू शकता. तर आपण ते संध्याकाळी करणार आहे. आता जाऊया घरी.
साउथ अफ्रीका को, लेकिन 99% भारत के हित में।
घे. ही आहे मशीन, याच्यामध्ये जवळजवळ 800 ml पर्यंत आपण कलर टाकू शकतो. आणि इथे नोझल आहे, हे तुम्हाला नोझल वेगवेगळे मिळतील. हे नोझल आहे आणि लाईनवरती कनेक्ट होतो. 550 वॅटपर्यंत तुम्ही याला यूज करू शकता. आता याच्यामध्ये कलर भरू आणि पटापट सुरू करू काम.
मित्रांनो, आता आपण फर्स्ट ट्राय करून बघू कसं आहे हे एशियन पेंटचं. इथे हे आहे आपलं प्रायमर, कलर नाही आहे, त्याच्यावर एकदा मारून बघू कसं होतंय.
लाईट नाही आहे.
तर मित्रांनो, आजचं सेशन आपल्याला बऱ्यापैकी झालेलं आहे आणि तुम्ही डिफरन्स बघू शकता. हे बघा, हे आत्ता आपण केलेलं आहे आणि हा थोडंसं परफेक्ट नाही आहे पण ठीक आहे. आणि हे आधीच आहे आणि ते आत्ताच आहे. डिफरन्स बघा तुम्ही, हे छान वाटतं जरा. तर आपण हे टोटल आपल्या पूर्ण गोठ्याला करणार आहे. I don't know किती टाईम लागेल आणि कसं काय होईल, पण जस्ट एक ट्राय आपण करतो या गोष्टी. आता याला मी मागणं केलं आहे इथनं. आता इथे माझ्याकडे बोर्ड नाही, मला एक एक्सटेन्शन बॉक्स आणायला लागेल, तो लावून मग आपण या पूर्ण वरती वगैरे मारणार आहे. आणि आता मी चाललो आहे घरी, कारण माझा क्लास आहे, ऑनलाईन क्लासेस घ्यायला लागतात फिटनेस ट्रेनरचे, त्यामुळं आता हेच आपण उद्या कंटिन्यू करूया. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचं आपलं शेतामधलं काम झालेलं आहे. ऑलमोस्ट आपण एक गेट कंप्लीट केलेलं आहे. आता ऑलमोस्ट वाजलेत 6:15, 6:15 वाजता आपला 7 वाजता ॲक्च्युली क्लास आहे, ऑनलाईन क्लास आहे एका क्लायंटचा. मॅच सुरू आहे, 2 विकेट पडलेले आहेत, तरी पण आपल्याला क्लास घ्यायला जायचं आहे. आता थोडंसं खाऊन घेतो, माझा प्री वर्कआउट मील ॲक्च्युली तो खाऊन घेतो आणि मग क्लास घेतो आणि क्लास झाल्यानंतर माझा वर्कआउट करायचा आहे. तर खूप काही आहे आणि जे राहिलेलं काम आहे आपलं कलरिंगचं ते आपण उद्या आणि परवामध्ये कंप्लीट करून टाकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की बघत राहा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.